पाटील डुंगी पनवेल याच्यावर समालोचन करतात. दोनशे बसलेल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पळतोय. सत्याऐंशी मध्ये लढत आहे. पलीकडे मथुर आहे, अलीकडे राजा आहे, मधी बावरे, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा राहुलभाई पाटील आदवली कल्याणकरांचा मथुर.
बघा प्रेक्षक बघा, गर्दी बघा. ना भूतो ना भविष्याचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान. बघा माणसांची गर्दी,
ए गाड्या सोडाय गेले. ए मधनं पळणार मागा अठ्ठ्याऐंशी वळलाय. हे मधनं पळणार.
बघा माणसं बघा.
आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे, या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती. बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा. बंदीच्या काळानंतर हे बैलगाडी क्षेत्र सुरू झालं. बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं. ते वळण कुठेतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख असतील, मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागेल. नंतर ना जागतिक विजेते झाले तेव्हा त्यांची ओळख झाली. परंतु आता या बैलगाडी गाड्या थांबवा, गाड्या सुरू.
गाड्या थांबवा.
ए, माणसं आहे तुम्ही, ए, या बाहेर.
बघा इथं चिंतक बघा, तिथं उभा राहायला जागा सुद्धा नाही.
दोन पायाने चालतेत म्हणल्यावर माणसंच आहेत ती. बैल पळतात, बैलात आणि माणसात फरक आहे. फरक ओळखा माणसं. चला बाहेर. या आसडाचा वापर केला की परत तुम्हीच म्हणणार आम्हाला मारलं. हो राहुल दादा, आपल्या पाठीमागचं प्रेक्षक बाहेर निघा. राहुल दादा,
दादा आपल्या दादा
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. अठ्ठ्याऐंशी सुटला या मैदानातला आणि अठ्ठ्याऐंशी मध्ये लढत चालू आहे.
सुटतायत.
शहाऐंशीचा निकाल पेंडिंग आहे. शहाऐंशीचा निकाल नंतर न थर्ड अंपायरकडे बघून पंचाने दिला, त्याच्यावरती काय नाही झालं. डायरेक्ट अखिल भारतीय सुप्रीम कोर्टात निकाल जाणार.
ओ प्रेक्षक वर्ग, आपल्याला ऐकायला येतं का हो? करा करा मैदान मोकळं करा.
निकाल गेला हायकोर्टात आणि न्यायदानाचे काम करतायत जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख. नव्वद सोडा बापू, गाड्या सोडा. चला बाकीचे सगळे मैदान मोकळे करा. चला पटपट मैदान मोकळं करा. नव्वद सुटतोय, शंभर वाले तयार राहा. वाजले किती बघा.
लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या.
याचबरोबर
जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ अठ्याहत्तर पळतोय आणि अठ्याहत्तर मध्ये दहा गाड्या चुरात चालू झाली.
अलीकडे टिटवे, पलीकडे सोने, तिकडे राजा, तिघात लढतोय, अलीकडे हरले, शेवटला टाप टाकला दादा ड्रायव्हर वळकर.
पड्याल दादा पड्याल दादा आड्याल क्षेत्र. त्याचबरोबर या ठिकाणी काल सुद्धा वेळात वेळ काढून खटाव तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष रविभाऊ फाळके हे सुद्धा काल या ठिकाणी उपस्थित होते. आता सुद्धा त्यांचं सकाळपासून मैदानामध्ये आगमन झालं. आपलं सुद्धा स्वागत आहे.
आणि या समयाला शुभागमन झाला. मित्रांनो, याच ठिकाणी जुलै महिन्यात गेल्या.
माऊली पैठणी करा अमोल शेठ नाशिक यांच्याकडून
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला तेरा सुटला.
ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, बक्षीस घेऊन जायचं.
तेरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी जोखे. ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पण आहे.
कशी गाडी पळते लक्ष द्या, लढत चालू आहे.
अलीकडे सम्राट आणि रायफल, पलीकडे शाहीर.
अतिशय सुंदर.
एकोणतीस सुटतोय. एकतीस ते चाळीस वाले, एकतीस ते चाळीस गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला. या मैदानातील भव्य दिव्य असं पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील एकोणतीस पळतोय.
एकोणतीस मध्ये लढत पाहायला मिळते. आडे आला सरपंच आणि पिस्टन तिकडं महबूब आहे. सुंदर अशी गाडी पळते, बादल आणि महबूबची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचं.
अतिशय सुंदर ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
हानू ड्रायव्हर होता मोरगावचा.
पार पडणार आहे. सकाळपासून त्याच नियमानं चालू आहे. इथून पुढे लक्षात घ्या,
या ठिकाणी वेळात वेळ काढू कॉन्ट्रॅक्टर सागर मांगरी गुटाळकर आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
विशाल गुजले टार्झनची गाडी सोडायला जा खाली. अकराव्या सेमीत योजा राहिलेले.
लक्षात घ्या. सेमीफायनलचे बैलगाडी मालक या ठिकाणी नियम परत ऐका. लॉबी टच म्हणजे काय? बैल तासामध्ये गेला तर या ठिकाणी फॉलला निकाल आहे, तासाच्या वरती गेला तर त्याला निकाल नाही याची नोंद घ्या. निकाल रेषेवरती या निकाल बैलाच्या पार्टवरती आणि खाली झेंड्यावरती बैलाचा कुठलाही लक्षात घ्या पाय पुढे नाही पाहिजे, अन्यथा गाडी बाद आहे याची नोंद घ्यायची.
स्वयंसेवक गाडी तिथे थांबवती.
राहुल भाई, राहुल भाई, राहुल भाई, तुम्हाला आवाज येतोय का माझा? गाडीच्या मागचे आपले पब्लिक तेवढं तिथंच थांबवा फाटीवर. गाडी आत जाऊ द्या फक्त, आणि स्वयंसेवक पब्लिक तिथंच थांबवा. स्वयंसेवक सगळे पब्लिक बाहेर काढा.
राहुल दादा, राहुल दादा आवाज पोचतोय का? सेमी झाल्यानंतर आपण आणि विठ्ठल नाना दोघांनी या ठिकाणी येते. लहान मुलांना आपलं स्केचअप काढलेलं आहे, ते आपल्याला हँड ओव्हर करायचं आहे.
हो राहिलेले बघा अजून किती जायचे राहिले. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. आणि बैलगाडी मालकाला खुशखबर आहे, तीस जुलै जुलैला आणि एकोणतीस जुलैला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मौजे खटावला या ठिकाणी दोन दिवस मैदान होणार आहे. आणि ते मैदान या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या या ठिकाणी हे नियम लागू केलेत, त्या नियमाप्रमाणे या ठिकाणी ते मैदान होणार आहे.
हास्य. चला चला चला, या हो बाहेर या.
चला बॅरिकेडच्या बाहेर चला.
आणि मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील आडिवली
उठवा उठवा सगळे, अहो सगळे उठवा, हे बॅरिकेडच्या आतले सगळे उठवा, एक सुद्धा बसून देऊ नका.
हो ती माणसं अडवा सगळी.
चला पेडगावचे कार्यकर्ते सगळे पुढे यावो, सगळे माणसं तिथे माग अडवा,
ती माणसं अडवा सगळी.
या ठिकाणी डॉक्टर झोऊ पटेल खडूसवाडा पालघर
कारण हा आपला तीन फेऱ्याचा खेळ आहे. चला पेडगावकर, चला पुढे चला.
काय
यांचा जवळपास
मालकाचं काय नसतं,
बघितलं करते
किलोमीटर वरनं भिंगी पळायला आला.
मालकाचं काय नसतं, त्याच्या मागाला हा गोतावळा या ठिकाणी बिनकामाचा मोकार त्रास देतो. पब्लिक एक सुद्धा बॅरिकेडच्या आत राहणार नाही.
काय इतक्या लोकांचं खाली काम आहे का? गाड्या सोडायला इतक्या लोकांचं खाली काम आहे का?
काय नाही मोठीपणा सोडू नका, बाहेर जाऊ द्या.
कैलासवासी बाजीराव माने नाना कुबी यांच्यावरून या ठिकाणी यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर यांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, सेमीला अकरा सेमी या ठिकाणी खाली पाठवलेले आहेत. प्रत्येक बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, एकशे आठ बैलगाडी मालक लक्ष द्या, खाली पट्टी आहे, त्या पट्टीचा आपण पूर्णपणे वापर करायचा आहे. लक्षात घ्या, लॉबीला निकाल आहे, एक बैल लॉबीच्या पलीकडे गेला तर ती गाडी बाद आहे. बैलगाडी मालक नियमावली लक्षात घ्या, निकाल हा बैलाच्या कोणत्याही अवयवावरती कोणत्याही पार्टवरती या ठिकाणी निकाल दिला जातोय. आणि सकाळपासून हे मैदान समस्त ग्रामस्थ पेडगाव सिद्ध आणि मध्ये थांबलेले
तो गाड्या अर्धा तास झाला तरी तुम्हाला अजून गाड्या झोपाय टाइम भेटत नाही का?
मध्ये थांबलेले पेडगावकर प्रेक्षक मागे घ्या,
जाऊ देव राहिलेले.
वळवा झेंडेवाले सेमी एक वळवा. अय जाऊ दे थांबलेले. या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानं बांधलेली ही बैलगाडी शर्यत त्याच नियमानं पार पडणार आहे. सकाळपासून त्याच नियमानं चालू आहे. इथून लक्षात घ्या, लक्षात घ्या, सेमीफायनलचे बैलगाडी मालक या ठिकाणी नियम परत ऐका.
या ठिकाणी वेळात वेळ काढे.
लॉबी टच म्हणजे काय? बैल तासामध्ये गेला तर या ठिकाणी फॉलला निकाल आहे, तासाच्या वरती गेला तर त्याला निकाल नाही याची नोंद घ्या. निकाल रेषेवरती या, निकाल बैलाच्या पार्टवरती आणि खाली झेंड्यावरती बैलाचा कुठलाही लक्षात घ्या पाय पुढे नाही पाहिजे, अन्यथा गाडी बाद आहे याची नोंद घ्यायची. स्वयंसेवक गाडी तिथे थांबवती.
राहुल भाई, राहुल भाई, राहुल भाई, तुम्हाला आवाज येतोय का माझा? गाडीच्या मागचे आपले पब्लिक तेवढं तिथंच थांबवा फाटीवर, गाडी आत जाऊ द्या फक्त, आणि स्वयंसेवक पब्लिक तिथंच थांबवा. स्वयंसेवक सगळे पब्लिक बाहेर काढा.
राहुल दादा आवाज पोचतोय का?
तीस जूनला मौजे फलटणला भव्य आणि दिव्य असं बिंजोरचं मैदान आयोजित केलंय. तरी या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक चालक यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय. तीस जूनला मौजे फलटणला बिंजोरचं या ठिकाणी मैदान आयोजन केलंय. त्याही सुवर्ण संधी तरी या ठिकाणी यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय. तीस जूनला मौजे फलटणला बिंजोरचं या ठिकाणी मैदान आयोजन केलंय. त्याही सुवर्ण संधी लाभ घ्यायचा आहे.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर, आपण गाड्या आणायच्या शिखराची मादळमुठीच्या.
मैदान आहे.
आता राहील राहिले बैलगाडी मालक गाडी आता नका बघा कसा पलीकडे हसण्याचा मार चालू आहे.
आणि लक्षात घ्या, तीस तारखेचं फलटणचं बिंजोड हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महारा पश्चिम महाराष्ट्र आणि लक्षात घ्या मुंबईचे ठाणा रायगड पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी यांच्या नियमावलीमध्ये हे पार पडणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालक आपण सर्वांनी प्रेक्षक वर्ग बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहा, आपल्या या ठिकाणी मनापासून विनंती आहे. आणि आता खचाखच डोंगर भरला, मुंगीगतनी माणूस झालं, रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचे स्मरणार्थ ब्रह्मा.
गटालाच पावलाय त्यांना.